येवला शहरातील पारेगाव रोडवर असलेल्या हॉस्पिटल पाठीमागे महावितरणाच्या पोलवरील तुटलेल्या तारांचा स्पर्श झाल्याने तीन मुक्या जनावरांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून गोरक्षकांनी देखील संताप व्यक्त केला आहे. महावितरण शहरातील तारांचे ऑडिट करून ज्या ठिकाणी लोंब काढलेल्या व तुटलेल्या तारा असतील त्यांची दुरुस्ती करावी व पुढील अनर्थ टाळावा अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. दरम्यान विविध भागात लोंबलेल्या तारांचे साम्राज्य अतिशय वाढलेल्या वारा वावधान व पावसाच्या वातावरणात अशा घटना घडू नयेत, जीवितहानी होऊ नये याकरिता उपाययोजना वीज वितरण कंपनीने कराव्या असे आवाहन परिसरातील नागरिक करत आहेत.
जय गोमाता. आज अ, दुःखद घटना घडलेली आपल्या येवला तालुक्यातील येवला शहरात. तर तिथं तीन गायींचा आहे ना महावितरणाचा घोळ कारभार व ज्या खाली लोंबलेला तारा आहे त्याच्यामुळं तीन गायींचा आहे ना मृत्यू मृत्यू झालेला आहे ग- शॉर्ट लागून. तर महावितरणाने याची दखल घ्यावी व इथं काही मुलं अकॅडमीची मुलं प्रॅक्टिस बी करतात, तर उद्या मोठी घटना होण्याच्या पहिले यांनी दखल घेतली पाहिजे, ही गोरक्षकाकडून कळकळीची विनंती. जय श्रीराम, जय गोमाता.
आज पारेगाव रोड येथे एकदम दुःखद अशी घटना झाली. तीन मुक्या जनावरांचा जीव गेला एम एस सी बीच्या या गलत कारभारामुळं. गलत म्हणजे त्यांचं काय झालेलं आहे, सगळ्या कॉलनी भागातल्या तारा आहे सगळ्या लोंबकळलेल्या आहे आणि जागजागी जॉईंट आहे. तरी मी विनंती करतो एम एस सी बीला का त्यांनी राहिलेले जॉईंट सगळे तपासून घ्यावे, जिथं नवीन टाकण्याची गरज आहे तिथं टाकावे व पुढील जाणारे जीव वाचवावे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.